नमस्कार, माझे नाव श्री संजय वसंत माने आहे. कवितेचे शीर्षक आहे जय जय महाराष्ट्र. अष्टाक्षरी काव्यलेखन आहे. जय जय महाराष्ट्र, गरजतसे कष्ट करी, सुख दुःख रांधतो या अन्नदाता शेतकरी, अन्नदाता शेतकरी. भूमी संतांची महान, अमृताची गाईवाणी, ज्ञानेश्वर तुकाराम जणू कैवल्याच्या खानी, जणू कैवल्याच्या खानी. जिल्हे छत्तीस राज्यात पाच प्रांती विभागले, रूप मराठवाड्याचे विदर्भात सामावले, विदर्भात सामावले. कधी खानदेशी डौल, कधी कोकणचा मेवा, महाराष्ट्र पश्चिमेचा सुख समृद्धीचा ठेवा, सुख समृद्धीचा ठेवा. नागपूर नाशिकची आहे आघळी उभारी, छत्रपती संभाजी हो नगरची करुवारी, नगरची करुवारी. मुंबईची अर्थक्रांती, पुणे विद्येचे माहेर, कोल्हापूर नि सातारा भक्ती शक्तीचा आहेर, भक्ती शक्तीचा आहेर. ऊस गुळ भात शेती, आंबा हापूस रसाळ, बागाईत जिराईत धन धान्याचा सुकाळ, धन धान्याचा सुकाळ. जन्मा आले नरवीर महाराष्ट्र मुशीतून, स्वराज्याचा मूलमंत्र सह्याद्रीच्या कुशीतून, सह्याद्रीच्या कुशीतून. जय जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र.